म्हणजे आमचे माननीय आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांचा सन्मान आदरणीय दादा.
अनेक वर्ष या गावाचा विकास पाहिलेला आहे. पी.आर दादांच्या नेतृत्वाखाली आपल्या या सगळ्या भागात सगळ्यात आदर्श गाव, पोलीस स्टेशनपासून सगळ्या व्यवस्था असणारं गाव हे पी.आर दादांनी उभं केलेलं आहे. या गावामध्ये पोलीस स्टेशन खेचून आणायचं असेल तर स्वतःची जागा पी.आर दादांनी दिलेली आहे. या गावातल्या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या पी.आर दादा होते म्हणून या गावात आल्या, नाहीतर त्या शेजारच्या कुठल्या तरी गावात गेल्या असत्या. आणि म्हणून पी.आर दादांच्या असण्याने या गावाला मागच्या 30-40 वर्षात बरंच काही मिळालं, प्रगतीपथावर गाव आलं. या गावातली जवळपास सगळी जमीन जलसिंचनाखाली पी.आर दादांच्या नेतृत्वाखाली तुम्ही सगळ्यांनी आणली. गावात पैसे खेळायला लागले आणि आपल्या संसाराला जास्त अधिक गती देण्याचं काम हे पी.आर दादांच्या या गावातल्या संघटनेने आणि पी.आर दादांनी केलं. आज आपल्या सर्वांचा तोच आशीर्वाद पी.आर दादांच्या मागे राहील हा माझा विश्वास आहे. या गावात एकेकाळी प्रचंड मोठ्या प्रमाणात म्हणजे गावाचा हनुमानाचं मंदिर बांधायचं असेल तरी तुम्ही गावाने स्वतःच्या खिशातून योगदान दिलं. पी.आर दादांनी भागात फिरून माणसांच्याकडून देणग्या गोळा केल्या आणि एक अतिशय आदर्श हनुमानाचं मंदिर, मारुतीचं मंदिर, जे 10-20 गावात, 5-50 गावात दुसरीकडे एवढं मोठं नाही, एवढं सुंदर मंदिर गावात तुमच्यासाठी, आपल्या सगळ्यांच्यासाठी उभं केलं. आणि म्हणून पी.आर दादांचं योगदान या गावात फार मोठं आहे, याची जाणीव आपणा सर्वांना कायमची राहील असा मला विश्वास आहे. बराच वेळ झालेला आहे. तुम्हा सर्वांना या निमित्तानं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.